शहादे शहरात सध्या पंडित प्रदीपजी मिश्रा यांची शिवपुराण कथा चालू आहे. पोलीस खाते बंदोबस्तात गुंतल्यात. ही संधी साधून शहरात रोज सुमारे शंभर पोती बनावट व नकली विमल गुटखा मध्य प्रदेशातील सेंधवा व पानसेमल येथून आणण्यात येत आहे. महाराष्ट्रात गुटखा बंदी असतानाही शहादा शहर व तालुक्यातून गुटख्याची खुलेआम विक्री सुरू आहे. शहरातील गल्लोगल्ली अनेक टपऱ्यांवर खुलेआम लटकून विमल गुटख्याच्या पुड्या विकल्या जात आहेत. गुजरात व मध्य प्रदेशातून शहाद्यात गुटखा आणण्यात येऊन तो शहरात व ग्रामीण भागात वितरित केला जातो. राजरोस गुटखा विक्री होत असतानाही जास्त नफा कमविण्यासाठी गुटखा तस्करांनी आता नकली व बनावट गुटखा मध्य प्रदेशातून आणून विकणं सुरू केलं आहे. पोलीस खात्यानं कमीत कमी नकली गुटखा विक्री होणार नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. Prashna Chinha News network, Shahada.